नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक सॅलडची रेसिपी दाखवणार आहे, पत्ताकोबीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक पत्ताकोबीची एक रेसिपी दाखवणार आहे, साधी सोपी एकदम सॅलडसारखी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथं पत्ताकोबी छान घेतलेला आहे, मस्तपैकी स्वच्छ धुवून बारीक बारीक लांब असे काप करून घेतलेले आहेत मस्तपैकी, जेणेकरून मस्त आपल्याला वाफेवरती तडतडीत मस्तपैकी शिजून घ्यायचा आहे. एका साईडला मी तडक्यासाठी घेतलेला आहे कढीपत्ता, राई, जिरा, दोन मिरच्या आणि हिंग. आता एका साईडला आपण कढई ठेवून घ्यायचे तेल गरम करायला. एका साईडला आता तेल ठेवलेले कढईमध्ये छानपैकी तापलेले, याच्यामध्ये आपल्याला राई टाकून घ्यायचे, हिंग, दोन मिरच्या. सॅलड बनवून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून मस्तपैकी हे होऊन जाईल. मस्त राई, जिरा, हिरवी मिरची, कढीपत्ता छान तडकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पत आपण मस्तपैकी कोबी धुवून ठेवलेला आहे तो पाण्यामध्ये, तो टाकून द्यायचा. हा मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं एक चमचा. मस्त आपल्याला असा हा थोडा फास्ट गॅसवरती छान असा थोडा भाजून तेलामध्ये मस्तपैकी असं एक जीव करून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी मसाला सगळा आपला एक होऊन जाईल. हा सॅलडचा कोबी आपण मस्त सॅलडलाच खाणार आहे, भाजी नाही. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी सुटलेलं त्याला, कारण की आता आपण कोबी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी त्या वाफेवरती मस्त आपला प कोबी छान असा शिजून निघेल. कच्चा पक्का आपल्याला शिजून घ्यायचा. आपले मस्तपैकी दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया.
मस्त आपला वाफवून झालेला आहे छान असा, थोडासा क्रिस्पी झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला झालेला आहे पत्ताकोबी. आता काढून घेऊया एका याच्यामध्ये बॉलमध्ये. छान झाला चांगला, गॅस बंद करून घेऊ. मस्त झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे छान, जेणेकरून आता आपल्याला मस्त हे करून त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा मस्तपैकी आपला छान सॅलडसाठी मस्त पत्ताकोबी झालेला आहे. सॅलडसाठी रेसिपी तुम्ही पण बनवा आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.